चला तर मग सांगलीकर, सुरुवातीपासून सुरू करूयात. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या. सकाळची सुरुवात केली दुपारी, कारण माझी परंपरा आहे ती ती पाळत मी तिचे पाळत गेले. त्यानंतर पहिल्यांदा दही लावलं डोक्याला, कारण जे एक डोक्यात खूप कोंडा झाला, स्वतःला लावायला येत नाही म्हणून रियाला लावायला लावलं.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल।
त्यानंतर मस्तपैकी आवरलो.
उल्लू के पट्टे।
आवरल्यावर एक तलप म्हणजे ती चहाची तलप, चहाची तलप भागवण्यासाठी गेलो आणि वॉश आणि धुवायचं तर कपडे आहेत. मग तेव्हा आम्हाला लक्षात येते, जेव्हा कपडे धुवायचे आहेत तेव्हा लक्षात येते की माझ्याकडे निरमा नाही आहे. मग ते निरमा आणलो, त्याच्या खाली तिने वीस रुपयाला मला फाडलं बर्फीसाठी विद्दीनं. त्यानंतर कपडे जी वापरत नाही ती ठेवलीत, बाकीची धुवायला आणली आणि जास्त कपडे नव्हती म्हणून मी आनंदात होती. त्यानंतर जेवायला बसले आणि माझं स्वीट खाऊन इकडे त्यांची चिकनची आमटी पिली, कारण म्हणजे असंच भारी वाटते. आणि दह्यासंगट मी सगळं एक संगट खाल्लो म्हणून मला सगळे म्हणायला तू असं कसं खाते, मी असंच खाते. त्यानंतर मग सगळीकडे बघितलो, माझा एवढा गबाळा पसरलेला सांगायला नको. माझं रविवार पण होता आणि माझा दिवस पण होता स्वच्छतेचा. आम्ही असं नंबर लावतो, त्यानुसार तिथं वह्या ती व्यवस्थित करून घेतलो. आणि बेडशीट सारखं स्वच्छ करायला मला लय आवडते. माझं बेडशीट खरंच सुंदर दिसते, बघा किती सुंदर दिसते. मग ते बेडशीट ते व्यवस्थित लावून घेतलो. त्यानंतर मग जरा डान्स केला, कारण डान्स महत्वाचा आहे, काय असो किंवा नसो. मग डीप क्लिनिंग असते, बाया तर होत करायला येतात काकू त्या, पण आम्ही पण करून घेतो रविवारचं, कारण आमच्या वस्तू असतात ना खूप, त्याच्या खाली कचरा घेता येत नाही, मग आम्ही उचलून नंतर घेतो. त्यानंतर इथं सगळं तुम्ही बघू शकता, सगळं बॅगा उचलून मला नोकरावानी करतात ओ नोकरावानी ते काम करून घेतलो आणि स्वतः बसले तिथं आमदार नेवानी आमदार नेवानी काय सांगू शकत नाही मी. त्यानंतर हे बघा मी किती सुंदररित्या स्वच्छ केलेलं आहे सगळं आणि आरशापाशी पण छान केलं. आणि विद्याचा फोन आला की ये माझी बॅग उचलली आहे, मग तिची बॅग उचलायला गेलो. त्यानंतर चहाला गेलो झोपून उठून चहा पिला मस्तपैकी. आणि विश्रामबागमध्ये रविवारचा बाजार आहे, रविवारचा बाजार फिरला, मामाची वडापाव खाल्ला आणि विद्याने बिर्याणी आणलेली खाल्ली. बस इतकाच होता माझा दिवस. Thank you so much. Blog आवडल्यास चॅनल लाईक करा.